मतदान करताना शिवसेनेलाच मतदान करावं.
ठीक आहे, आता आम्ही त्याच्या वेगवेगळ्या म्हणजे आमची त्या ठिकाणी महायुती नाही आहे, आम्ही वेगवेगळ्या त्या ठिकाणी लढतो आहोत, त्यामुळे ते आव्हान करत असतील, त्यांनी बोलावं. आता कोणाच्या तोंडावर आम्हाला काही बंधन घालता येत नाही, तरी पण महायुतीमध्ये आम्ही असं ठरवलेलं आहे, बहुतांश ठिकाणी आम्ही सोबत लढतो आहोत, काही ठिकाणी आम्ही वेगळे लढतो आहोत, पण त्या ठिकाणी टोकाची भूमिका घ्यायची नाही, टोकाची टीका टिप्पणी एकमेकांवर करायची नाही, ही भूमिका आम्ही त्या ठिकाणी घेतलेली आहे.
यांच्या राजकारण संपवण्याचे काम जे ते भाजप करते, त्यामुळं नारायण राणे कुठल्याच सभांना दिसून येत नाहीये. कसं पाहतात ते?
अजिबात नाही आहे. राणेसाहेब आमच्यासाठी आदरणीय आहेत, आमच्या केंद्र सरकारमध्ये ते मंत्री सुद्धा होते. राणेसाहेब भाजपबद्दलच बोलतात, असं संपवण्याचं काम वगैरे कुठे काही नाहीये. आता दोन्ही मुलं नितेश, निलेश हे दोघे आता राजकारणामध्ये आहेत, एक मंत्री आहे, एक आमदार आहे. दादा सुद्धा आता इतकं वय असताना सुद्धा दादा त्या ठिकाणी प्रत्येक कार्यक्रमाला, पार्टीच्या मिटिंगला, बैठकांना, संघटनेच्या कामकाजामध्ये ते पुढेच असतात. एखाद्या ठिकाणी जर आले गेले नसतील तर याचा अर्थ ते नाराज आहेत किंवा त्यांना संपवण्याचा प्रयत्न आहे असं समजण्याचं अजिबात कारण नाही.
आपले कार्यकर्त्याच्या घरात घुसून त्यांनी पैसे पकडून दिले होते, त्या संदर्भामध्ये त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे. काय सांगणार?
मला वाटतं त्यांनी स्पष्टता केलेली आहे की हे माझे व्यवसायातले, व्यापारातले पैसे आहे, बिझनेसमधले पैसे आहे, आता ते कोणीतरी घेऊन दिले आणि याचा ट्रॅप केलेला आहे. मला वाटतं सगळं प्लॅन दिसतंय, मला सगळं हे प्लॅन दिसतंय, नियोजनबद्ध झालेलं काम दिसतंय.
हो, निलेश राणे
मला वाटतं त्यांनी त्या बाबतीत स्पष्टता दिलेली आहे आणि ते कोणाला उत्तर द्यायचं असेल, पोलिसांना असेल, निवडणूक आयोगाला असेल, तर त्या पद्धतीने देतील.
येथे झाडं लावण्याचे हे फक्त भूलथापा देण्याचे काम याच्या अगोदर देखील वृक्षतोड झाली, मात्र
मला वाटतं तुम्ही आम्ही झाडं लावू, खड्डे खोदू, झाडं लावू, त्याला ड्रीप करू, पाण्याची व्यवस्था करू, त्याचा तुम्ही बघा, तुमचं समाधान झाल्यावर मग आम्हाला सांगा हो की नाही म्हणून. आम्ही असं म्हणत नाही की आम्ही लावून टाकू, करून टाकू. आता आधी आम्ही लावू आणि मग तुम्हाला दाखवू, मग तुम्ही सांगा मला काय करायचं.
दिल्ली सरकार जे आहे ते उद्योगपतींचे दलाल झालेले, त्यामुळे या सगळ्या उद्योगपतींच्या घशात घालण्यासाठी हा सरकार प्रकार जो तो केला जातो, हा ठरवून टीका केलेली आहे.
मला वाटतं नाशिकच्या जमिनीचा जो प्रश्न आहे तिथे साधुग्राम आहे, आपल्याला याची कल्पना आहे. अनेक अनेक शेकडो वर्षापासून या ठिकाणी साधूचं वास्तव्य असतं. दरवेळेला काही काही छोटी मोठी झाडं असतात, काही रेनट्री असतात, ते त्या ठिकाणी काढून साधूंचं वास्तव्य जसं अनेक वर्षापासून तसंच दरवर्षी असतं. त्यात काही आम्ही काही वाढ केलेली नाही, कुठेही वाढ केलेली नाही. पण या वेळेला काही वृक्षप्रेमी आलेत, साहजिक आहे, त्यांचा हेतू अतिशय शुद्ध आहे, चांगला आहे. पण कुंभमेळा बारा वर्षांनी येतो, तो मध्ये मध्ये काही झाडं उगलेली आहेत, ती झाडं काढणं हे अपरिहार्य आहे, अपरिहार्य आहे. आणि ही जागा साधुग्रामसाठीच रिझर्व्ह आहे, तिथे कोणाच्या घशात घालण्याचा प्रश्न येत नाही. उगाच विनाकारण राईचा पर्वत करण्याचा प्रयत्न कोणी करू नये. झाडं तोडण्याच्या बाबतीमध्ये, वृक्ष संवर्धनाच्या बाबतीमध्ये आमची भूमिका अतिशय स्पष्ट आहे, अतिशय स्पष्ट आहे. वृक्षप्रेमी आम्ही आहोत, सरकारही आहे, देवेंद्रजी आहेत, आम्ही आहोत. त्यामुळे त्यामध्ये कोणी गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करू नये. आम्ही सांगितलेलं आहे की काही झाडं काढावी लागतील, काही झाडं काढतील परवानगी घेऊन आम्ही काढणार आहोत, पण त्याबरोबर एका झाडाला दहा झाडं, मी सांगितलं गोळीबार मैदान आहे, त्या ठिकाणी आपलं फाशीचं मैदान आहे, मेट्रो रोड आहे, तीन चार जागा आम्ही शोधल्या की त्या ठिकाणी आम्ही पंधरा हजार झाडं लावतोय. म्हणजे हजार झाडं जर आम्ही काढली तर तुम्हाला पंधरा हजार झाडं आम्ही त्या ठिकाणी लावून देतोय, लावतो आहोत. त्या ठिकाणी खड्डे करण्याचं काम सुरू झालेलं आहे. त्या ठिकाणी झाडं सात आठ दहा फुटाच्या आम्ही उंच आणतो, हैदराबादहून झाडं आणतो, आंध्र प्रदेशमधून मोठी झाडं त्या ठिकाणी मिळतात, त्यांना मी ड्रीप करतो. तर दोन तीन वर्षामध्ये झाडं अशी होतील की सगळ्या नाशिक तरी बघायला जाईल की बाबा या फॉरेस्ट कसं काय डेव्हलप झालं म्हणून. इतकी चांगली सुविधा आम्ही करतोय. पण इथे कुंभमेळा झालं पाहिजे, वृक्षाचं संवर्धनही झालं पाहिजे. आणि म्हणून जी झाडं खालून काढून दुसरीकडे शिफ्ट करता येतील त्यातली अर्धे अधिक झाडं आम्ही ती पण त्या ठिकाणी करणार आहे. सर्रास सगळे आम्ही झाडं तोडत नाही, आम्ही ती झाडं दुसरीकडे शिफ्ट करून लावणार आहोत. त्यामुळे कोणी असं समजण्याचं कारण नाही की सरकार काही वृक्षांवर उठलेलं आहे का, आम्हाला सगळी झाडं तोडून टाकायची आहे का. कृपया असा विपर्यास या गोष्टीचा अजिबात करता कामा नये, कुठे करू नका. आणि म्हणून वृक्ष लावण्याच्या संदर्भामध्ये महानगरपालिकेने त्या ठिकाणी आता खड्डे खोदायला सुरुवात केलेली आहे. मी सांगितलं दहा बारा पंधरा मशीन लावा, चार पाच दिवसामध्ये पंधरा हजार खड्डे करा मोठे खोल, त्याच्यामध्ये खत टाका, माती टाका, नवीन रोपं मी स्वतः हैदराबादला जातो ती घेऊन येतो आणि त्या ठिकाणी आपण झाडं लावून त्याच्यावर ड्रीप करून ती दोन तीन वर्षामध्ये त्याचे वृक्ष होतील, मोठे झाडं होतील, असा प्रयत्न आमचा त्या ठिकाणी आहे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.